त्यामुळं आगामी काळात सुप्रियाताई सुळे यांना राजकीय फटका बसू शकतो. मित्र हो, नमस्कार. बारामतीच्या पवार घराण्यामध्ये राजकीय फूट पडली आणि त्यानंतर बारामती मतदारसंघातून पवार विरुद्ध पवार अशा राजकीय लढती सुरू झाल्या. लोकसभा विधानसभा आपण पाहिलीच आहे. लोकसभा निवडणुकीत तर काय होणार, आता या बारामतीचा निकाल कशा पद्धतीने येणार? Sharad Pawar, Ajit pawar असे दोन गट निर्माण झालेले. शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे निवडून येणार की अजितदादांच्या पत्नी इथं गुलाल उधळणार, यावर खूप मोठी चर्चा झालेली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. निवडणूक बारामतीची असली तरी संपूर्ण देशाचं लक्ष या मतदारसंघावर होतं. सुप्रिया सुळे यांचा विजय होणं ही Sharad Pawar यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. अहो, या वयात सुद्धा Sharad Pawar यांनी मतदारसंघ पायाखाली घातला, पायाला भिंगरी लावून फिरले. मागच्या राजकीय जीवनात जे कुणी दूर गेले होते त्यांना आपलंसं करण्याचा मोठा प्रयत्न सुद्धा Sharad Pawar यांनी केला होता. या निवडणुकीमध्ये भोरच्या थोपटे घराण्याचा मोठा हातभार सुप्रिया सुळे यांना लाभला होता, पण अचानक इथली गणितं आता बदलली. संग्राम थोपटे आता भाजपवासी झाले. काही दिवसापूर्वीच भोरचे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी बारामतीतून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळं सुप्रिया सुळे यांची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळं त्यांची आता मोठी राजकीय कोंडी होण्याची सुद्धा भीती व्यक्त होऊ लागलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं हा मोठा डाव टाकला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं सुद्धा बोललं जाऊ लागलेलं आहे. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या बारामती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचा एकही आमदार नाही सध्या. एवढंच नाही, महाविकास आघाडीच्या मित्रपक्षाचाही या मतदारसंघामध्ये आमदार नाही. भाजपाचे 2, Ajit pawar गटाचे 3 आणि शिंदे गटाचा एक आमदार असं इथलं चित्र आहे. त्यातच जनाधार असलेले काँग्रेसचे जे नेते होते हे संग्राम थोपटे, तेच आता भाजपामध्ये गेले आहेत. त्यामुळं आगामी काळात सुप्रियाताई सुळे यांना राजकीय फटका बसू शकतो. संग्राम थोपटे यांच्या मागं मोठा जनाधार आहे, पण संग्राम थोपटे यांच्यासोबत किती मतदार भाजपासोबत जातील यावर सुप्रिया सुळे यांना नेमका कितपत झटका बसेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडीचा एकही आमदार नाही. त्यामुळं बारामतीचा गड सुप्रिया सुळे यांच्यासाठी अवघड झाल्याची चर्चा तरी आता सुरू झाली. थोपटे यांच्या भाजप प्रवेशामुळे सुप्रिया सुळे यांची ताकद कमी होणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे सध्या तरी. जनाधार असलेला नेता जेव्हा बघा पक्षांतर करतो तेव्हा मतदार पक्ष न पाहता आपला नेता पाहता आणि त्याच्यासोबत जातात, असा अनेक मतदारसंघाचा अनुभव आहे. त्यामुळं सुप्रियाताई यांना काही प्रमाणात का होईना पण याचा फटका बसणार हे उघड आहे.
संग्राम थोपटे यांना भाजपात घेऊन भाजपाने एक मोठा डाव टाकला असल्याचंच मानलं जात आहे. बारामतीच्या गडाला आता हादरा बसणार का, तो किती बसेल हे आता पाहावं लागेल. पाहूया पुढं आणखी काय काय होतंय ते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही कदाचित लवकरच होतील अशी अपेक्षा आहे आणि या निवडणुकीमध्ये मात्र संग्राम थोपटे यांच्या जाण्याचा म्हणा किंवा भाजपानं टाकलेला हा डाव कितपत कसा यशस्वी ठरतो हे पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.